Maza Latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नोकरदार असो किंवा खाजगी कर्मचारी असो, पण हे कर का भरायचा, कशासाठी भरायचा, किती प प्रमाणात भरायचा याची माहिती देण्यासाठी आज आपल्याकडं कर सल्लागार Vishwanath panchakshari सर आहेत. तर जाणून घेऊया आपण कर का भरला पाहिजे किंवा कर कधी आणि कसा भरायचा.
Maza Latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी advocate Vishwanath Panchakshari, tax consultant, मागील पंचवीस वर्षापासून टॅक्स कन्सल्टंट म्हणून प्रॅक्टिस, म्हणजे कर सल्लागार म्हणून प्रॅक्टिस करतो. आज आपण इन्कम टॅक्सचे रिटर्न भरण्यासंदर्भात थोडीशी माहिती देत आहे मी. तर इन्कम टॅक्स कोणी भरायचा? ज्यांचं बेसिक एक्झम्पशन लिमिटच्या वर उत्पन्न जाईल त्या लोकांना ते भरणं अनिवार्य आहे. उदाहरणार्थ आता याच्यामध्ये दोन रेजिम आहेत, एक ओल्ड आणि न्यू. तर मागच्या वर्षीपासून ओल्ड आणि न्यू रेजिम असं चालू झालेलं आहे. तर ओल्ड रेजिममध्ये टॅक्स रेट वेगळे आहेत. म्हणजे आता ओल्ड रेजिममध्ये पाच लाखापर्यंत पाच टक्के, पाच ते दहा लाखापर्यंत वीस टक्के आणि दहाच्या पुढे तीस टक्के. आणि न्यू रेजिममध्ये मागच्या फायनान्शियल इयर म्हणजे फायनान्शियल इयर बावीस तेवीस मध्ये, म्हणजे असेसमेंट इयर त्याला आपण तेवीस चोवीस, तर त्याच्यामध्ये मर्यादा होती की अडीच लाखापासून पाच लाखापर्यंत पाच टक्के, म्हणजे ओल्ड आणि न्यू सेम होता. त्याच्यानंतर पाचच्या पुढे साडेसात लाखापर्यंत दहा टक्के, साडेसातच्या नंतर दहा दहा लाखापर्यंत पंधरा टक्के, साडेबारा लाखापर्यंत वीस टक्के आणि साडेबारा ते पंधरा पंचवीस टक्के आणि पंधराच्या पुढे तीस टक्के असं होतं. पण फायनान्शियल इयर तेवीस चोवीस म्हणजे मागचं जे फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये जे बजेट झालं तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी, तर त्याच्यामध्ये न्यू रिजिम हा डिफॉल्ट करण्यात आलेला आहे. म्हणजे बाय डिफॉल्ट न्यू रिजिम राहील फायनान्शियल इयर तेवीस चोवीस पासून. तर त्याचे टॅक्स रेट जे अप टू थ्री लॅक, म्हणजे त्याचं basic exemption limit three lakh दिलेलं आहे, म्हणजे basic exemption limit two point five to three lakh केलेलं आहे त्यांनी. तर three lakh to six lakh five percent, six to nine lakh ten percent, nine to twelve lakh twelve lakh fifteen percent आणि twelve lakh to fifteen lakh twenty percent आणि अबव फिफ्टीन लॅक ते तीस टक्के राहील. तर अशा प्रकारे ह्या दोन कर प्रणाली आहेत, ओल्ड आणि न्यू. तर त्याच्यामध्ये आपण रिटर्न का भरायला पाहिजे, तर ज्याचं उत्पन्न बेसिक एक्झाम्पशन जे कर पात्र उत्पन्नाच्या मर्यादेच्या पुढे जाईल त्याने ते भरणं अनिवार्य आहे. जर नाही भरलं तर पूर्वी कसं होतं की माहिती म्हणजे जाईलच असं नव्हतं, पण आता इन्कम टॅक्सला प्रत्येकच्या पॅन आणि आधार लिंक असल्यामुळं प्रत्येकाच्या बँक अकाउंटमधून तुमचे सगळे व्यवहार इन्कम टॅक्सला माहीत होतात. त्याच्यामध्ये A I S, A I S म्हणजे ॲन्युअल इन्फॉर्मेशन स्टेटमेंट आणि T I S tax payer information summary, अशा या त्याच्यामुळे आपली माहिती इन्कम टॅक्सला जाते. तिथं तुमचं उत्पन्न किती आहे, समजा बँकेत एखाद्याची एफ डी आहे म्हणजे फिक्स डिपॉझिट आहे, तर त्याच्यावरचं व्याज तिथं रिपोर्ट, सेव्हिंग अकाउंट आहे ते तिथं माहिती होते. समजा आपल्याकडं एकापेक्षा अनेक सेव्हिंग अकाउंट आहेत किंवा वेगवेगळे अकाउंट्स आहेत, तर ते आपण काही जर कन्सिडर नाही केले तर त्याची माहिती इन्कम टॅक्सला जाते. त्यामुळे आपण त्या ए उत्पन्नाचं म्हणजे आपल्या रिटर्न भरण्याच्या अगोदर आपण A I S T I S check केला पाहिजे. त्याप्रमाणे आपण जे रिटर्न भरले त्यामध्ये ती माहिती पूर्ण कव्हर झालेली आहे का नाही, या सगळ्या गोष्टी पाहणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर आता जसं की मी सांगितलं की ओल्ड आणि न्यू रिजिम, तर त्या ओल्ड आणि न्यू रिजिममध्ये पाच लाखाच्या पर्यंत जर उत्पन्न असेल एखाद्याचं, तर जरी ते अडीच ते पाच लाख पाच टक्के टॅक्स असेल, पण under section eighty seven A मध्ये पाच पर्यंत जर इन्कम असेल, म्हणजे पाच जर क्रॉस करत नसेल, तर तिथे एटी सेवन ए मध्ये रिबेट मिळतो आणि लागलेला पूर्ण टॅक्स म्हणजे साडेबारा हजार रुपये लागलेला टॅक्स पूर्ण माफ होतो आणि त्याच्यावरचा सरचार्ज सेस वगैरे आहे तो फोर पर्सेंट टॅक्सच्या, एकूण ते तेरा हजार रुपये होतात, तर ते माफ होतात. पण पाच लाख दहा हजार रुपये जर उत्पन्न झालं तर तुम्हाला तेरा हजार दोन रुपये टॅक्स भरावा लागतो इन्क्लुडिंग सेस. आणि न्यू रिजिम मध्ये ती मर्यादा त्याने एटी सेवन ए साठी पाचच्या ऐवजी सात केलेली आहे. सातच्या पुढे जर तुमचं उत्पन्न गेलं तर तुम्हाला एटी सेवन एचा रिबेट भेटणार नाही. जसं की पाचच्या पुढे गेल्यानंतरही तुम्हाला भेटत नाही. पण या याच्यामध्ये फायनान्शियल इयर तेवीस चोवीस मध्ये जे सात लाखाची मर्यादा केली आहे एटी सेवन ए साठी, तर त्याच्यावर जर उत्पन्न गेलं, फॉर एक्झाम्पल कुणाचं समजा सात लाख दहा हजार झालं, तर तिथं असं होणार नाही की पूर्णच्या पूर्ण टॅक्स म्हणजे लागणार नाही. म्हणजे जसं की पाच लाखाच्या पुढे गेल्यानंतर दहा रुपये जरी गेलं तर तेरा हजार दोन टॅक्स लागतो, तसं इथं होणार नाही. इथं काय होईल, सातच्या पुढे उत्पन्न गेल्यानंतर समजा दहा हजार गेले तर दहा हजार टॅक्स लागेल आणि बाकीचा एटी सेवन ए मध्ये रिबेट भेटेल. तर ह्याच एखाद्याचं उत्पन्न समजा सात लाख दहा हजार आहे, त्याला टॅक्स लागतो सोळा हजार रुपये, म्हणजे कसं सव्वीस लागतो तर दहा हजार भरावा लागतो आपल्याला आणि सोळा हजार रुपये माफ होतो, म्हणजेच तुम्हाला दहा हजार रुपयाचा रिबेट भेटेल. सात लाख पंचवीस हजार झालं तर त्याला सत्तावीस हजार पाचशे रुपये टॅक्स होतो आणि त्याच्यामध्ये त्याला पंचवीस हजार रुपये भरावं लागेल आणि दोन हजार पाचशे रुपये रिबेट भेटेल. आणि सात सात लाख सत्तावीस हजार सातशे ऐंशी जर उत्पन्न असेल तर त्याला सत्तावीस हजार सातशे ऐंशी टॅक्स लागतो, त्याला रिबेट काहीच भेटणार नाही. सात लाख सत्तावीस हजार सातशे ऐंशी रुपयापर्यंत आपल्याला त्याचा रिबेट घेता येईल, जरी ते सात लाख मर्यादा असेल. अनेक वर्षाखाली म्हणजे दहा पंधरा वर्षाखाली तशी एक कर रचना असताना त्यावेळेस साठ हजार रुपये मर्यादा होती आणि एक लाख रुपये केली त्यांनी, पण एक लाखाच्या पुढे जर उत्पन्न गेलं तर तसं तिथेही होतं. एक लाख अकरा हजार दोनशे पन्नास रुपये टॅक्स जर आपला होत असेल तर तिथेही अकरा हजार दोनशे पन्नास टॅक्स लागतो, त्याच्या वर जर गेलं तर तो रिबेट भेटत होता. सेम त्याप्रमाणे इथेही यावर या फायनान्शियल इयर पासून सात लाखाच्या new tax regime मध्ये ही संकल्पना आलेली आहे. न्यू रेजिम मध्ये तुम्हाला कुठलेही रिबेट भेटणार नाही, सब्जेक्ट टू म्हणजे समजा एनपीएस मध्ये जर गव्हर्नमेंट कॉन्ट्रीब्युशन असेल चौदा टक्के त्याची सूट मिळते आणि पन्नास हजार रुपये स्टँडर्ड डिडक्शन भेटतंय, जे की पूर्वी भेटत नव्हतं न्यू रेजिम मध्ये मागच्या वर्षी, या फायनान्शियल इयर पासून ते भेटत आहे आपल्याला. पण त्याच्या उलट जुन्या सिस्टीम मध्ये आजही आणि मागे पण तर रिबेट भेटतात, म्हणजे दीड लाखाचे एटी सी मध्ये जसं की आपलं एल I सीचं कॉन्ट्रीब्युशन आहे, म्हणजे एल I सीचं प्रीमियम आहे, पी पी एफ आहे, युलिप आहे, म्हणजे हे अशा किंवा नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट आहेत, ह्या सगळ्या गोष्टीचे किंवा घरावरचं जे कर्ज आहे त्या कर्जाचे मुद्दल परतफेड ही सगळी त्या दीड लाखामध्ये एटीसी मध्ये कव्हर होते. त्याच्या व्यतिरिक्त अंडर सेक्शन ट्वेंटी फोर मध्ये घरावर घेतलेल्या कर्जाच्या व्याज तर त्याच्यात दोन लाखापर्यंत किंवा ऍक्च्युअल रिपेमेंट ऑफ लोन म्हणजे इंटरेस्ट रिपेमेंट, त्या दोन्हीपैकी जे कमी असेल ते ते त्या उत्पन्नामधून वजावट मिळते त्याची. त्याच्या व्यतिरिक्त एटीडी मध्ये मेडिक्लेमचं आहे, तर मेडिक्लेमसाठी जर तुमचा हेल्थ पॉलिसी असेल तर जर कोणी सिनियर सिटीजन असेल तर त्यांना पन्नास हजार आहे आणि बाकीच्या लोकांना पंचवीस हजार रुपये ती मर्यादा आहे मेडिक्लेमची. पण एखाद्याच्या एखाद्या टॅक्स पेयरच्या आई वडिलांसाठी जर काही खर्च झाला असेल मेडिकल एक्सपेन्सेस आणि त्यांचा हेल्थ इन्शुरन्स नाही तर त्यांचाही पन्नास हजारापर्यंत तो खर्च माफ होतो. समजा एखाद्याचा पंचेचाळीस हजार रुपये खर्च झाला तर तो माफ होईल, म्हणजे पन्नास हजार किंवा actual expenses whichever is less, म्हणजे या दोन्हीपैकी जे कमी असेल ते. आणि त्याच्या व्यतिरिक्त बाकी पाच हजार रुपये तुमच्या मेडिकल चेकअपसाठी मिळतात. तर अशा प्रकारे एटी डी मध्ये क्लेम भेटतो आपल्याला. आणि त्याच्यानंतर एटी जी, एटी जी मध्ये जसं की सी एम रिलीफ फंड वगैरे आहे, अशा काही गोष्टी आहेत त्या शंभर टक्के माफ होतात. आणि बाकीच्या ह्याच्यामध्ये दिलेल्या देणगीच्या पन्नास टक्के किंवा उत्पन्नाच्या दहा टक्के जे येईल त्याच्या पन्नास टक्के, आणि म्हणजे याच्यापैकी जे ते म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त होणार नाही दहा टक्के उत्पन्नाचे. अशा प्रकारे ते देणगीसाठी आहे. आणि त्याच्यानंतर मग बाकी वेगवेगळे आहेत. समजा कोणाचं जर लोन असेल, एज्युकेशन लोन वगैरे, आणि पॅरेंट त्याच्यामध्ये जर इंटरेस्ट भरत असतील तर त्याची वजावट त्यांना भेटते. आणि त्याच्या व्यतिरिक्त समजा कोणी सॅलरीड एम्प्लॉई असेल तर त्यांना हाऊस रेंट अलाउन्स हा एक मिळतो. तर under section ten thirteen A मध्ये त्याच्यामध्ये क्रायटेरिया आहे की एच आर ए रिसिव्ड एक number, H R A received दोन number, actual rent minus ten percent of salary. इथं सॅलरी कशी घ्यायची की बेसिक म्हणजे तुमचं बेसिक प्लस डी ए ह्याच्यात म्हणजे वर्षभराचं जे बेसिक प्लस डी एची जी ग्रॉस सॅलरी असेल त्याच्या दहा टक्के हे ऍक्च्युअल रेंट म्हणून मायनस करत त्याचं जे उत्तर येईल ते. आणि तीन नंबर आहे फोर्टी पर्सेंट ऑफ सॅलरी, म्हणजे जसं दहा आहे त्याच्या फोर टाइम्स, आणि फिफ्टी पर्सेंट ऑफ सॅलरी म्हणजे ते आहे मुंबई, मद्रास, कलकत्ता, दिल्ली या चार शहरासाठी पन्नास टक्के. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या तिन्हीपैकी जी कमी असेल रक्कम तर ती तुम्हाला under section ten thirteen A मध्ये उत्पन्नातून वजावट मिळेल तुम्हाला. त्याच्या व्यतिरिक्त old Regime मध्ये स्टँडर्ड डिडक्शन आहे पन्नास हजार, दोन हजार पाचशे रुपये तुमचं प्रोफेशन टॅक्स आहे. धन्यवाद.